पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आता खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या की ताई घरच्या घरी बिना पैसे खर्च करता क्लीनअप कसं करायचं. काही जणांच्या अशा कमेंट होत्या की चेहऱ्यावरती काळे डाग खूप दिसत आहेत, त्याच्यासाठी काहीतरी घरगुती उपाय सांगा ना. आणि काही जणांच्या अशा कमेंट आहेत की आमच्या चेहऱ्यावरती ना खूप जास्त सुरकुत्या दिसत आहेत, तर घरच्या घरी काही उपाय असेल तर तेही सांगा. तर आता ह्या तिन्ही गोष्टीवर मी एकच व्हिडिओ बनवणार आहे, कारण अशा पद्धतीने जर तुम्ही चेहऱ्याची काळजी घेतली तर ना तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसतील ना काळे डाग. त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि क्लीनअप करण्यासाठी ना महत्त्वाच्या तीनच स्टेप असतात. जर तुम्ही पार्लरमध्ये क्लीनअप करायला गेला तर तुम्हाला तर माहिती आहे की किती पैसे आहेत. न पैसे घालवता घरच्या घरी अशा पद्धतीने जर क्लीनअप केलं तर तुमचा चेहरा एकदम छान ग्लोईंग दिसेल. तर सगळ्यात पहिली स्टेप असती स्क्रब. आता स्क्रब करण्यासाठी इथे ना मी एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ना हाताचं स्क्रब करू शकता, चेहऱ्याचं, गळ्याचं एका चमच्यामध्ये. त्याचबरोबर एक चमचा इथे मी दही घेतले. जर तुम्हाला दही सूट होत नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घ्या, आणि दर दही पण आणि लिंबू पण सूट होत नसेल तर तुम्ही गुलाबजल घ्या. आता ना इथे मी एक चमचा दही घेतलेलं आहे. हे दही ना जास्त आंबट नाही, कालच आम्ही दही लावलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता स्क्रब करायचं म्हणल्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं असतं साखर. आता तुम्ही स्क्रब करताना बघू शकता की त्याच्यामध्ये ना छोटं छोटं काहीतरी असतं, पण आम्हाला आपल्याला माहीत नाही. चेहऱ्याला छान स्क्रब करता यावं म्हणून इथे आपण साखर थोडीशी जास्तच टाकायची, कारण छान स्क्रब व्हावं आणि आपला चेहरा छान ग्लोईंग व्हावा याच्यासाठी. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना जी घरी मी कुटलेली हळद होती ना ते टाकून घेतली, कारण तुम्हाला तर माहीत आहे की हळदीचे फायदे किती आहेत. मग आता इथे ना पाणी टाकू शकता किंवा गुलाबजल. तुमच्याकडे गुलाबजल नसेल तर तुम्ही पाणी टाका, पण आता प्रत्येकाच्या घरी गुलाबजल तर असतंच. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं, जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. आपल्याला व्यवस्थित स्क्रब करता यावं अशा पद्धतीनेच याच्यामध्ये पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ना चमच्याने मिक्स होत नव्हतं म्हणून मी हाताने करत आहे, पण मिक्स करायच्या अगोदर हात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण आपण चेहऱ्यावरती स्क्रब करणार आहोत, त्याच्यामुळे हात स्वच्छच असायला हवा. आता याच्यामध्ये आणखीन मी थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता पाणी टाकल्यानंतर ना इथे तुम्ही बघू शकता मी चेहरा तर स्वच्छ धुवून घेतला होता, पण हे सगळं करेपर्यंत माझा चेहरा कोरडा पडलेला आहे. मग आता डायरेक्ट असं स्क्रब करायचं का, तर नाही. असं स्क्रब केल्यानंतर ना आपला जो चेहरा आहे ना तो ओढला जाऊ शकतो आणि व्यवस्थित स्क्रब होणार नाही आणि व्यवस्थित ग्लो येणार नाही. त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी ना चेहरा ओला करून यायचा. आता पाण्याने धुवून आल्यानंतर ना दोन्ही हातात ही आपण जी स्क्रबची क्रीम तयार केली ना घरच्या घरी, दोन्ही हाताने घ्यायचं आणि डायरेक्ट अप्लाय करायचं नाही किंवा असं लावून ठेवायचं नाही. अशा पद्धतीने दोन्ही हातात घ्यायचं आणि एक लक्षात ठेवा, स्क्रब करताना ना एकाच दिशेने फिरवायचं नाही, थोडंसं असं फिरवलं, थोडंसं तसं फिरवलं, तसं करायचं नाही. एकाच पद्धतीने हलक्या हातानं असं स्क्रब फिरवून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला जर थोडंसं घट्ट वाटलं ना तर थोडंसं पाणी टाका, कारण एकदम घट्ट फिरवायचं नाही. आणि आता लक्षात ठेवा, वरून खाली कधीच चेहऱ्याला ओढायचं नाही, खालून वरच करायचं. वरून जर खाली केलं तर व्यवस्थित आपलं जे ब्लड आहे सर्क्युलेट होणार नाही आणि सुरकुत्या येऊ शकतात. बघा अशा पद्धतीने मी क्रीम लावून व्यवस्थित इथे तुम्हाला दाखवते. आता ही जर मी क्रीम पातळ केली असते ना तर व्यवस्थित तुम्हाला दिसली नसती, म्हणून थोडीशी मी घट्ट ठेवलेली आहे. तर एवढी घट्ट ठेवू नका, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका. तर आता मी दोन्ही हाताने बघा वरच्या साईडला मसाज करत आहे. गळ्याचंही तसंच आहे, वरच्या साईडला मसाज करायचं, त्याच्यामुळे ना स्किन टाईट होते आणि सुरकुत्या पडत नाही. आता सुरकुत्या कधी पडतात हो, जेव्हा आपली स्किन लूज होते तेव्हा सुरकुत्या पडायला तर सुरुवात होते. तर अशा पद्धतीने आणि इथे ना एक छोट्या छोट्या गोष्टीचं लक्ष घेतलं पाहिजे. आणि असं नाही की आपण घरगुती साहित्यापासून क्लीनअप करतो म्हणजे लवकर ग्लो येणार नाही, केमिकल प्रोडक्टनेच ग्लो येतो असं काही नाही. आणि तुम्ही हे महिन्यातून दोन वेळेस तरी करा, कारण घरच्या साहित्यापासून घरी सगळ्याचे साहित्य अवेलेबल असतात, त्याच्यामुळे महिन्यातून दोन वेळेस तरी करायचा. आणि डोळ्यावर करताना एकदम हलक्या बोटाने हे स्क्रब करायचं, डोळ्याला दाबायचं नाही, कारण ते सेन्सिटिव्ह स्किन असते त्याच्यासाठी. एकदम हलक्या हाताने डोळे बंद करून रिलॅक्स. आणि तुम्ही बघा मी कशा पद्धतीने स्टेप फॉलो करते. अशा पद्धतीने जरी तुम्ही स्टेप फॉलो केला ना तरीही चेहऱ्याला ग्लो येतो. आता सगळ्यात पहिली स्टेप इथे आपण करत आहेत स्क्रब. आता इथे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे, त्याच्यामुळे मी हळूहळू करत आहे, हलक्या हाताने थोडंसं फास्ट. आणि बघा बोटाने मी कसं करते, इथे ना पॉईंट्स असतात, आपण असं करतो ना तर आपलं स्किन आपलं सॉरी आपलं ब्लड ना जास्त लवकर सर्क्युलेट होतं. आणि अशा पद्धतीने मेन पॉईंट असे असतात. इथे मी थोडंसं पाणी लावलं, आता बघा हे किती फास्ट होते. अशा पद्धतीने कधी पण तुम्ही व्यवस्थित स्क्रब करायच्या, स्टेप फॉलो करायच्या आणि घरच्या घरी स्क्रबिंग करायचं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही पुढची स्टेप सांगा, एवढ्यालाच का टाईम घेतला, तर पुढचं काहीच नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही लक्षात ठेवलं ना तर नंतर ना तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करायची गरज पडत नाही. बघा, पाणी लावून हे केल्यानंतर ना किती छान आपला हात व्यवस्थित फास्ट एकदम छान स्क्रब होते. ते दाखवण्यासाठी मी पाणी लावलं नव्हतं. ठीक आहे, ही स्टेप तुम्हाला कळली. आता हे केल्यानंतर ना हे किती मिनिट करायचं असं सगळ्यांना प्रश्न आहे. दहा मिनिट करायचं. जर तुमच्याकडे एक्स्ट्रा टाईम असेल तर तुम्ही पंधरा मिनिट करू शकता. जेवढं करेल तेवढं चांगलंच आहे आपल्या स्किनसाठी, कारण आपण डेलीमध्ये करू शकत नाही. आता तुम्हाला गळ्याला जरी करायचं म्हणलं ना तर वरच्या बाजूनेच करायचं आहे, खालच्या बाजूने नाही. ठीक आहे, आता चला नेक्स्ट स्टेप बघूया. नेक्स्ट स्टेप आहे स्टीम घ्यायची. आता सगळ्याकडे स्टीमर नसतं, बरोबर आहे का? मग स्टीम घेण्यासाठी काय करायचं, एकदम गरम कडकडीत पाणी घ्यायचं. बघा इथे वाफ निघत आहे, तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीनेच गरम पाणी करून घ्यायचं आहे, कारण आपल्या चेहऱ्याला ना व्यवस्थित स्टीम बसावी. आता स्टीम का घ्यायची हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल ना, बरोबर ना? पडला की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. मग इथे मी स्टीम घेतल्यानंतर ना एक टॉवेलने असं पद्धतीने कवर करून घेत आहे, म्हणजे जी वाफ आहे ना व्यवस्थित आपल्या तोंडालाच लागावी. आता तुम्ही डायरेक्ट असं तोंड ठेवायचं नाही, थोडंसं गाल असं वाफेकडे करायचं, अशा पद्धतीने ना चेहरा फिरवत राहायचा आणि व्यवस्थित स्टीम घ्यायची आहे. आता हे काढून मी तुम्हाला दाखवत आहे टॉवेलने, आणि लक्ष देऊन करायचं, जास्त पातेल्याजवळ तोंड घ्यायचं नाही किंवा पाणी वगैरे उडेल असं नाही, लक्ष देऊन हे स्टीम घ्यायची आहे. आता स्टीम किती मिनिट घ्यायची, स्टीम पण दहा मिनिटं घ्यायची, कारण जे आपले क्लोज जे चेहऱ्याचे पोर्स असतात ना स्टीमनी ओपन होतात आणि जी आपली पुढची प्रोसेस करतो ना एकदम चेहऱ्याच्या आतमध्ये जाते, त्याच्यामुळे स्टीम घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता इथे मी स्टीम घेतलेली आहे दहा मिनिट. आता नेक्स्ट काय करायचं, आता नेक्स्टमध्ये काय माहिती आहे का, आता तिसरं म्हणजे क्लीनअपमध्ये जेल तुम्ही लावू शकता. आता क्रीमचा तर आपण वापर करणार नाही, आपण जेलच लावणार आहेत. त्याच्यासाठी ना ॲलोवेरा जेल मिळतं विकत्रीचं, ते लावू शकता, किंवा ज्या ज्या घरी कोरफडीचं झाड आहे त्याच्यामधला गर काढून पण तुम्ही लावू शकता. आणि जो स्क्रबचा मसाज केला आहे ना तसाच दहा मिनटं जेल लावून मसाज करायचा. ही झाली तिसरी स्टेप. आता आपले तीन स्टेप मी तुम्हाला सांगितलेले आहे. पहिली म्हणजे स्क्रब, दुसरी म्हणजे स्टीम, तिसरी म्हणजे जेल लावायचं. आता चौथं पॅक लावायचा. आता पॅक कोणता लावायचा, तर तुम्ही काय करायचं, हळद घ्यायची, त्याच्यामध्ये मध टाकायचा, मध हे मिक्स करून चेहऱ्याला दहा मिनटं ठेवायचा. आणि पॅक लावल्यानंतर ना इकडे तिकडे जायचं नाही, काम करायचं नाही, दहा मिनटं डोळे झाकून पडायचं आणि मगच थंड पाण्याने धुवायचं. आता तुम्ही म्हणाल की हे आम्हाला सूट होत नाही, तर तुमच्याकडे मुलतानी माती असेल तर त्याचाही पॅक लावू शकता, तोही पॅक खूप चांगला आहे, त्याचाही तुम्ही टेन्शन घेऊ नका, तोही लावू शकता. आणि तुम्हाला घरगुती आणखीन एक सांगू का, बेसन पीठ, त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकायचं, त्याचबरोबर मध टाकायचं, तोही पॅक तुम्ही लावू शकता. तर काही प्रश्न असतील तर.
विचारू शकता. बाय.